छत्रपती संभाजीनगर येथील सावित्रीबाई फुले डीएड कॉलेज या ठिकाणी स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व वर्ग मित्रांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. पाहूयात. शाळेचा पहिला दिवस ते शाळा सोडण्याचा शेवटचा दिवस यामध्ये अनेक मित्र भेटतात. मात्र जो सुखदुःखात शेवटच्या श्वासापर्यंत खंबीरपणे उभा राहतो तोच खरा मित्र. शाळा सोडल्यानंतर मित्र काय करतात काय नाही याकडे पाठ फिरवून बघण्यासाठीही या धावपळीच्या काळामध्ये वेळ नसताना देखील काही मित्र आपल्या जुन्या मित्रांना भेटावं, त्यांचे सुखदुःख जाणून घ्यावे याकरिता उत्सुक असतात. अशातच 2006 ते 2008च्या मध्ये शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील सावित्रीबाई फुले डीएड कॉलेज या ठिकाणी स्नेहमिलनाचं आयोजन केलं होतं. यावेळी सर्व वर्गमित्र एकत्रित आले होते. कुणी तलाठी, कुणी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक तर कुणी व्यापारी, उद्योजक आणि कुणी शेतकरी असे या स्नेहमिलनामध्ये सहभागी झाले होते. यात बऱ्याच वर्षांनी एकत्रित आलेल्यांनी काहींच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला तर काहींना त्यांच्या भावना अनावर झाल्या होत्या. यावेळी उपस्थित असलेल्या मित्राने आपल्या शालेय जीवनातल्या मित्राच्या काही अडचणी असतील तर त्या सोडविण्यासाठी आपण एकत्रित येऊन काहीतरी करायचे, मात्र आपल्या मित्राला अडचणीत सोडायचे नाही असा निर्धार केलाय. यावेळी पल्लवी जंगले, अरुण पंडित, जनार्दन बंगाळे, नम्रता जावळे, स्वाती बोडरे, सोपान सोमसे, भाऊसाहेब जाधव, अपूर्वा कुलकर्णी, ज्योती गरुड, रोहिणी रोकडे, रंजना जोशी, रोहिणी देशमुख, सारिका चौधरी, अर्चना बनसोड, मंजुषा सूर्यवंशी, राहुल अजनवतीकर, सूरज खुरुद, महेश भावले, गणेश खेडकर, अण्णासाहेब इंगळे, वाल्मिक कुरणे, प्रल्हाद धायतडक, सुरेश पुरी यांच्यासह अनेकांनी सहकार्य केले.